हे गावरान चिकन आता आपण टाकलेलं आहे भांड्यामध्ये, धूर जास्त होतोय चुलीला. तर मित्रांनो, हे बघा आपलं गावरान चिकन तयार झालेलं आहे आणि आता हे आपण हॉटकेसमध्ये टाकणार आहे. ही दोन गावरान थाळ्या चपात्या आहेत ताटाला. हे पिकअप कर संकेत. तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात म्हणजे आता जेवणाची सुरुवात होणार आहे आपली आणि आता चूल पेटवायला चालू आहे.
वारं जरा जास्त.
वारं जास्त आहे, चूल पेटत नाही आहे, पण हे स्ट्रगल करावंच लागतं रोज.
हो.
गावरान चालू केल्यापासून. <clears throat> गावरान मटण आपलं अजून यायचं आहे. बाकी आता चूल वगैरे पेटवूया, पाणी गरम करून ठेवूया आणि ते मटण आल्यानंतर मॅरिनेट वगैरे करून ते शिजवून घेऊया. हे आपलं आता गावरान मटण आलं आहे, सॉरी गावरान चिकन. बरेचसे कॉमेंट करतात की गावरान मटण म्हणू नका, चिकन म्हणा. तर ठीक आहे, गावरान चिकन आलं आहे आपलं, भाजून वगैरे दिलेलं आहे त्यांना. आता हे आपण शिजत घालणार आहे. याला थोडं आता मॅरिनेट करून ठेवणार पहिला आलं लसूण पेस्ट लावून. तर मित्रांनो, हे पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे. इकडं हे जे गावरान चिकन आहे ते पण मॅरिनेट करून झालेलं आहे 15-20 मिनटं. आता आपण हे कांद्यामध्ये शिजवून घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपण हे गावरान चिकन जे आहे ते चुलीवरतीच बनवतो. हे गावरान चिकन आता आपण टाकलेलं आहे भांड्यामध्ये, धूर जास्त होतोय चुलीला. आणि आता हे मिठामध्ये शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण हे गरम पाणी त्याच्यामध्ये ओतणार आहे. तर म्हणजे गावरान मटण आपलं शिजलं आहे आणि आता स्टॉक वगैरे काढलेला आहे हा बॅकअपचा आणि आपण इकडे रस्सा पण बनवला आहे. तर हा तांबडा रस्सा पण झाला आहे. आता 6:30 वाजलेत, अजून आपलं सुक्कं बनायचं आहे. चुलीवरचं जेवणाला चव चांगली आहे, पण ह्याला बराचसा टाईम खातं आहे जेवण. गॅसवरती अद्याप सगळं जेवण आपलं 5 वाजेपर्यंत झालं असतं कंप्लीट, पण हे जाळ लावायचं, त्याला ताव पण जास्त नसतो, त्यामुळे चुलीच्या जेवणाला थोडासा वेळ जास्त घेतं.
भाजतोय पण भाजलं मला आज.
भाजलं.
ते वताश गेल्यावर तुम्ही गेला बाहेर.
स्टॉक चला, हे तांबडा रस्सा आता फोडणी मारलाय. हा उकळी आल्यानंतर आपण आलाय, सुक्कं बनवायचं आहे.
उकळी आलाय आपण.
त्याच्यानंतर मग आपल्याला म्हणजे जेवण ऑलमोस्ट कंप्लीट होतं आहे. आता 6:30 वाजलेत, अजून अर्धा तास आहे आपलं. लाईट्स वगैरे पण ऑन केलं आहे, तंदूर पण पेटवला आहे. तर म्हणजे हे आता सुक्कं बनवायला लावलो आहे आपण. आपला रस्सा झालेला आहे म्हणून.
थोडा मसाला ठेव.
का?
पाहिजे.
कुणाला?
तर मित्रांनो, हे आपण सुक्कं पण बनवलं आहे आणि हे बघा, अजून थोडासा याच्यामध्ये रोगन ज्यूस आहे, पाणी आहे, थोडा आटायला पाहिजे. वाफाळलेलं गावरान चिकन चुलीवरचं.
या जेवायला.
तर नक्की या जेवायला. मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो आता बाहेरच्या बाजूला जाऊन. तर ह्या लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत, बोर्ड पण लावला आहे, बोर्ड जेवण तयार आहे म्हणून. हे आपलं आठवण हॉटेल आणि हा जो रोड आहे तो कागल निढोरी रोड आहे. कागलकडून आदमापूरला जाताना हा रोड लागतो. वाघजाई घाट आहे, त्याच्यानंतर केनवडे फाटा इकडे लागतो. त्याच्यानंतर आपले एक कॅनॉल पास केल्यानंतर एक हॉटेल आहे, लगेच लेफ्ट साईडला हॉटेल आठवण म्हणून हा बोर्ड लावलेला आहे. तर या नक्की गावरान थाळीचा आस्वाद घ्यायला. तर मित्रांनो, हे बघा, आपलं गावरान चिकन तयार झालेलं आहे आणि आता हे आपण हॉटकेसमध्ये टाकणार आहे.
आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे गावरान 3 थाळ्या. ताटं तयार आहेत, रोट्या पण झालेल्या आहेत.
त्यानंतर या पुढची ऑर्डर आहे 2 गावरान थाळ्या. या ताटाच्या रोट्या आपण गरम करतोय. अजून पण लाकूड पेटते, पण आता रोट्या माराव्याच लागणार. त्यानंतरची ही 3 गावरान चिकनची ऑर्डर, ताटं तयार आहेत. पुढची ऑर्डर आहे 2 गावरान थाळ्या.
एक द्या उचलून. हां, उचला उचला, वर वर सॉरी.
ही पुढची ऑर्डर 2 गावरान थाळ्या आणि ह्या कडक रोट्या येतात ताटाला. ताटं तयार झालेत, पिकअप होतील सगळे ताटं घे.
बटर रोटी नको आहे का?
नाही, नको, कडक रोट्या हव्यात. हे घे.
ही 2 गावरान थाळ्या चपात्या आहेत ताटाला. ठीक आहे, पिकअप कर संकेत. ही पुढची ऑर्डर 3 गावरान ताटं.
तर हे आपली आहे लास्टची ऑर्डर. आपलं गावरान चिकन आहे जे संपलेलं आहे पूर्ण.
हे एवढंच राहिलेलं आहे, एवढं म्हणजे एक ॲटलिस्ट एक 2-3 पीस असते. आपलं चिकन पूर्ण संपलं आहे आणि रस्सा पण एकदम कमी आहे. अजून बाहेर टेबल चालू आहे, त्यांना द्यायला पाहिजे, प्लस आपल्या स्टाफला.
तर मित्रांनो, रात्रीचे 12:30 वाजले. आज बराचसा उशीर झाला आहे. मला वाटतं 11पर्यंत ऑर्डर होती. इलेक्शनचं वातावरण आहे, त्याच्यामुळं पोलीस स्टेशन वगैरे ह्यातून हॉटेल आणि बारसाठी 10, 10:30 वाजता लास्ट टायमिंग दिले. 10:30 वाजता लाईट बंद केलेले असतात, पण 10:30, 10, 10:15 वाजता जर ग्राहक आले तर 11 वाजेपर्यंत ते असतात आतमध्ये. 10:30 वाजता आम्ही कोणाला आतमध्ये घेत नाही, पण जे जेवायला आले ते ग्राहक जायला 11, 11:30 वाजतात आणि त्याच्यानंतर क्लोजिंग वगैरे करायचे म्हटल्यानंतर बराचसा उशीर होऊन जातो. आज तुळशीचं लग्न होतं. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शक्यता आहे की ग्राहक थोडंसं कमी होतील, पण आपल्याला सकाळपासूनच गावरान थाळीचं थोडंफार कॉल येत होतं, त्याच्यामुळे आपण आज बऱ्यापैकी जेवण पण केलं होतं आणि जेवढी ऑर्डर होती त्याच्यापेक्षा थोडंसं 1-2 किलो चढ, नाहीतर आपण बऱ्यापैकी गावरान मटन, सॉरी चिकन मागवलं पण होतं. जेवण पूर्ण संपलं आहे आज बऱ्यापैकी. म्हणजे लांबून लांबून असे ग्राहक येत होते आणि ते फक्त गावरान थाळीसाठी येत होते. म्हणजे कुठेतरी ही थाळी पण ग्राहकांना आवडायला लागली आणि ती पॉप्युलर होते. ग्राहक आज बऱ्यापैकी झालं, फक्त गावरान थाळीसाठी आलं होतं. शाकाहारी पण गेलं, पण जास्तीत जास्त गावरानसाठी विचारत होते. आता हा जर म्हणजे ही जी आपण थाळी चालू केली, ही जर फेमस होत असेल तर हरकत नाही. मी परवाच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की तुम्हाला एकच आयटम चालू करायचा गावरान थाळीचा, तसंही केलं तरी चालेल. एक कन्सेप्ट राबवायचं आहे माझ्या हिशोबानं सांगतो तुम्हाला की 5 वाजेपर्यंत संध्याकाळी गावरान थाळीच्या ऑर्डरी जेवढ्या कॉलवरून येतील तेवढ्या घ्यायचं आणि तेवढं जेवण बनवायचं गावरानचं, असा एक विचार चालू आहे. पण एक महिना जाणार त्याला, कारण हळूहळू म्हणजे पब्लिसिटी व्हायला पाहिजे. इथे गावरान जेवण मिळतं या गोष्टीची ज्यावेळी आसपासच्या गावामध्ये पब्लिसिटी होईल त्यावेळी ॲटोमॅटिकली ग्राहक पण वाढतील आणि शक्यता आहे की आपल्याला कॉलवरती बुकिंग मिळायला चालू होतील. त्यामुळे कसं होईल की अंदाज एक येईल की बऱ्यापैकी आपण जेवण किती बनवायचं आणि किती नाही ते. बाकी बिझनेस झाला छानपैकी आज. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.